आता आम्ही चाललोय रसाळगडला. भरणे नाका येथून एक फाटा आहे, किल्ले रसाळगड वीस किलोमीटर लांब आहे. आता बघू किती वेळ लागतो. निसर्गरम्य गाव आहे. आता आम्ही पुलावर आलोय. नदी आहे, पावसामुळे नदीला पाणी आलेले आहे. नदीवरून ब्रिजवरून आम्ही चाललो पुढे. रस्ता चांगला आहे, नवीनच बनवलेला दिसतोय. बंदरवाडी जवळ आलो आम्ही, बंदरवाडीजवळ देवघरमध्ये सोंडे गावात. रसाळगड धुकं. रस्ता त्यातल्या त्यात चांगला आहे म्हणा असा. आणि वरती पायवाट दिसते बघा, आणि एक टाकी बांधलेली दिसते, म्हणजे चौकी, टाकी नाही चौकी. आपल्या इथूनच एवढ्या लांबून दिसतंय. ते एक बुरुज दिसतंय बघा, बुरुज. प्रचंड डोंगर, रसाळगडचा पर्वत आणि खाली प्रचंड व्हॅली म्हणतो ना आपण, ती रसाळ व्हॅली एकदम मस्त दिसतंय. आणि पाळी सीझनमुळे सगळे हिरवीगार झाडे, हे बघा डोंगर, डोंगर पाझर फुटलाय म्हणजे झालेलं आहे. आणि किती डोंगर दिसतात, सात डोंगर. सात डोंगर पार केल्यानंतर आम्हाला अखेर रसाळगडचं दर्शन झालेलं आहे. अजून रसाळगडवरती जायचं आहे. तिकडे पुढे आपण जर गेलो तर एक एक गट माणसाचा तिकडे पायथ्याशी विश्रांती करताना दिसतो आपल्याला. बघा, ते रसाळगडवरती जाऊन आले की जायचं आहे काय माहीत नाही. थांबव, वरती रसाळगड आहे, थांबव. हे बघा किती मोठी दरी आहे, व्हॅली म्हणतो ना आपण.
इथं जाय जाय हे बघा, पर्यटन विकास स्थळ. पुढे रस्ता बंद आहे, घर आहे राईटला. हा इकडून रस्ता बनवलेला आहे आणि वरती घरं तयार केलेली आहेत. हम्म. रसाळगडच्या एका बाजूला आम्ही आलेलो आहोत. वरती एस टी येते बघा, वरती एस टी पण येते. पण हे गाव आहे. या रसाळगडच्या समोरच्या डोंगरावर आम्ही आलो आहोत. इथून बघा एकदम सुंदर दृश्य दिसते दिसतंय, निसर्गरम्य ठिकाण. आणि हे झाड बघा मोठंच्या मोठं. शेतं दिसतात, हिरवे हिरवे गार गालीचे, आणि समोर धुकं म्हणजे ढग आहेत. समोर जो गड दिसतोय तोच रसाळगड. त्याचे दोन दरवाजे इथून दिसत आपल्याला, एक मध मध्यभागी आहे आणि एक वरती टॉपला आहे बघा. आणि वरती डोंगरावर रसाळगड दिसतोय, भव्य असा रसाळगड. इथून अख्ख्या निसर्गावरती लक्ष ठेवता येतं. असं तर मी आता आलेलो आहे रसाळगड या गडावरती. इथून माझ्या पाठीमागे तो एक दरवाजा दिसतोय मधला रसाळगडचा, आणि वरती आहे एकदम वरती शेवटी, आणि त्याच्या वरती रसाळ आहे. इथून मार्ग आहे रसाळगडला जाण्यासाठी. या तुम्हाला रसाळगड दाखवतो. आता इथून उतरायला जागा आहे की नाही माहिती नाही, पण रस्ता तर दिसतो आहे. हे बघा किती झाडी दिसत दाट, आणि हा रस्ता इकडे आम्ही तिकडून आलो त्या गावातून. आणि ही पायवाट आहे, पण खाली उतरता येत नाही इकडून. एकदम छान निसर्ग सौंदर्य.
आणि पावसाळी दिवस असल्यामुळे झाडांची एकदम गर्द. या रसाळगडच्या पायऱ्या आहेत. पायऱ्या खूपच रुंद आहेत, त्यामुळे आटोपशीर पायऱ्या बोलतो ना आपण, कम्फर्टेबल पायऱ्या. या दोन्ही बाजूने ह्याला हे बांधकाम केलेलं आहे काळ्या दगडाचं. आणि हा वरती रसाळगडचा पहिला दरवाजा आहे. ह्याच्यावर अजून एक दरवाजा आहे आणि हा सुळका बोलतो ना, सुळका, हे बघा इथं माहिती लिहिलेली आहे. विहंगम दृश्य पावसाळ्यातून. आणि या गडावरती सौर ऊर्जेचे दिवे दिसत आहेत. पायऱ्या चढताना थोडासा आपल्याला दम लागतो. आणि गडाच्या एका बाजूला या पायऱ्या बनवलेल्या आहेत. इथून गाव दिसतं. हा बघा हा दरवाजा. या दरवाजाला नाव नाही आहे. मला वाटते पुरातत्व विभागाने हल्लीच हा दरवाजा तयार केला असावा. इथे हा बघा इथे बोर्ड लिहिलेला आहे, पुरातत्व विभाग संरक्षित स्मारक.
पण मी सगळ्यांच्या आधी पोचली.
धर्म शब्द ऐकला नाही होती पोरगी.
हम्म.
हे इकडे इकडे माझा फोटो काढ.
हे बघा, हे कार्बन फूटप्रिंट क्रेडिट पर्यटन ज्याला आपण म्हणतो त्याची माहिती आहे. प्लास्टिक बाटलीमुळे कार्बन फूटप्रिंट वाढते, त्यामुळे प्लास्टिकचा वापर टाळावा. हा इथून गडावर जाण्याची पायवाट आहे. गडावरती लाईटची व्यवस्था आहे आणि लाईटचे कनेक्शन वरती गेलेलं आहे. इथे विश्रांतीगृह असणार. आता पावसा दर्शन वरती ठेवलेली आडवी तोफ थोडी दुरुस्ती केली आहे, चाका बसवलेली आहेत. पुरातत्व विभागाने त्याची डागडुजी केलेली आहे. आणि इथे हे तळं आहे पावसाळी. आणि असं तिकडे समोर झोलाई देवीचं मंदिर दिसतंय. तिकडे नवीन बांधकाम तयार केलेलं आहे. आणि ते पुढे जे आहे ते आणखीन काहीतरी आहे, ते बघायला लागेल आम्हाला. आणि खूप प्रमाणात पर्यटक या ठिकाणी दिसतात. जास्त करून तरुण पिढी जी आहे, लहान मुलं मुली आणि त्यांचे पालक इथे येतात. खूपच आल्हाददायक आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. चला कट. अरे तो बघ, अच्छा वाघजाई मंदिर आहे ते.
अरे ह्यांनी घर बांधले ना, मी कपडे फुकट टाकायला आमच्या
रामनच पाय पड.
तामणकरांच्या जवळ आहे.
आतमध्ये व्हिडिओ नाही.
देव बसवणार हे आणि लाईटिंग आमच्या करणार.
अरे हे बघ तलाव, समजलं का तलाव?
गडावरती पाण्याचा जलसाठा मोठ्या प्रमाणात आहे. या दिशेला सुद्धा जल तलाव आणि त्या पलीकडच्या साईडला सुद्धा आहे. त्यामुळे गडावरती पाण्याचा भरपूर पुरवठा आहे. या इथे तीन तोफा आहेत. याच्या या तोफेवरती मोडी लिपीमध्ये संख्या किंवा अक्षरे आहेत आणि या पोलादापासून बनवलेल्या तोफा आहेत. इथे या तोफेची वात पेटवली जायची आणि पुढून जो गोळा असा भरला जायचा तो समोर शत्रूवरती गोळा तो गोळा डागला जायचा. तिन्ही दिशेला इथे तोफा आहेत आणि इथे गड आहे हा. त्या काळी किल्ला असावा. तिकडे पलीकडे बुरुज आहे. बुरुजावरती तीन तोफा आपल्याला दिसून येतात. बनवले म्हणजे अगदी असं प्रदेश समोर जे दिसतात तिथे ढग धुकं दिसत आहे. आकाशाला गवसणी घालणे म्हणजे काय असते ते इथं आपल्याला अनुभवायला येतं. अति उंच दुर्गम ठिकाणी आपण आलेलो आहोत.
हे अगदी एकदम मोक्याचं ठिकाण आहे. इथे बघा, एक गुरं चरतायत.